राज्यातील कांदा पिकात गुलाबी करपा, स्टेमफायलम करपा आणि पिळा रोग हे महत्त्वाचे रोग आढळून येतात. पण यावर्षी निफाड तालुक्यातील खडक माळेगाव या ठिकाणी कांद्यावर एक नवीनच रोग आढळला. तो म्हणजे बेसल रॉट. हा बुरशीमुळे होणारा रोग आहे. अजूनही बऱ्याच ठिकाणी या रोगाचा प्रादुर्भाव असण्याची शक्यता आहे. त्यामुळे कांदा लागवडीमध्ये काळजीपूर्वक निरीक्षण करून या रोगाची ओळख पटविणं गरजेचं आहे. या रोगाची लक्षणे, कारणे कशी ओळखायची आणि उपाय काय करायचे याविषयी राहुल वडघुले यांनी दिलेली माहिती पाहूया. कांद्यावर बेसल रॉट या रोगाचा प्रादुर्भाव बुरशी आणि निमॅटोड म्हणजेच सूत्रकृमीमुळे होतो. यावर्षी मुख्य शेतात 60 दिवसानंतर हा रोग दिसून येत आहे. या रोगामुळे कांद्याचं 40 ते 50% नुकसान होऊ शकतं. या रोगाची लक्षणे काय आहेत ते पाहूया. या रोगाची महत्त्वाची लक्षणे म्हणजे कांदा पिकामध्ये बाहेरील बाजूस असलेली पाने पिवळी पडतात. त्यानंतर आतमधील पाने पिवळी पडतात. नवीन येणारे मधले पान पिवळे पडून सुकते, तसंच सडल्याप्रमाणे दिसते. पानावर काही ठिकाणी डिंक निघाल्यासारखी लक्षणे दिसून येतात. पिळ्या रोगात ज्याप्रमाणे कांद्याची मान लांब आणि निमुळती होते, काहीशी तशीच लक्षणे या रोगामध्येही दिसतात. कांदा नरम होतो आणि नंतर सडतो. मुळांची वाढ कमी होते आणि कांदा पटकन जमिनीतून उपटला जातो. मुळावर तपकिरी रंगाचे पॅटर्न दिसतात. मुळाच्या वरच्या बाजूला पांढरट रंगाची वाढ झालेली दिसते. कांदा उभा कापला तर आतमधील भाग तपकिरी रंगाचा सडलेला दिसतो. इतर रोगांप्रमाणे पानांवर कोणत्याही प्रकारचे ठिपके दिसून येत नाहीत. आता पाहूया या रोगाची कारणे काय आहेत. बुरशी व निमॅटोडची लागण ही जमिनीतून होते. जमिनीचे तापमान जर 15 ते 35 अंश सेल्सिअस इतके असेल तर या रोगाचा प्रादुर्भाव वाढण्याची शक्यता असते. जमिनीतील कीटक जसे की हुमणी, वायरवर्म यांच्या प्रादुर्भावामुळे तसंच खत टाकतेवेळी कांद्याला खतामुळे काही जखम झाल्यास किंवा निमॅटोडमुळे या रोगाची वाढ होते. आता पाहूया या रोगावर उपाय काय करायचे. पिकाचे सतत निरीक्षण करावे. जैविक बुरशीनाशके जसे की ट्रायकोडर्मा व्हिरिडी आणि पॅसिलोमायसिस लिलासिनस या मित्रबुरशीचा वापर पीक लागवडीपूर्वी संपूर्ण शेतात फवारणी किंवा धुरळणीच्या स्वरूपात करावा. शेणखतात या जैविक बुरशीचा वापर करावा. लागवडीपूर्वी रोपे बुरशीनाशकाच्या द्रावणात बुडवून नंतर लागवड करावी. कांदा लागवडीच्या अगोदर यजमान पिके जसे की लसूण, मिरची, टोमॅटो यांची लागवड करणं टाळावं. जमिनीतून इजा करणारे कीटक जसे की हुमणी, वायरवर्म यांचे नियंत्रण करावे. याशिवाय खताचा वापर करताना रोपांना व कांद्याला इजा होणार नाही याची काळजी घ्यावी. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि ॲग्रोवनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.